ज्या मंगलमय शिवदिवसाची पाहत होते सर्वजण आतुरताने वाट, ज्या मंगलमय शिवदिवसाची सर्वजण पाहत होते आतुरताने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा शिवाजी महाराजांना नाव घेऊन करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र गोर गरिबांचे छत्र, आई जिजाऊंचे पुत्र गोर गरिबांचे छत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नाव घेतात ज्याचे अभिमानाने फुलते छाती, नाव घेतात ज्याचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिव chhatrapati, राजे शिव chhatrapati. लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले, लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले, लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युग पुरुषाने महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची माती. आवाज तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभ्या सह्याद्री, तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभ्या सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिव chhatrapati, राजे शिव chhatrapati. मित्रांनो, शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची jayanti मोठ्या समारंभात आणि आदराने धरतो. chhatrapati shivajimaharaj की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो. कारण महाराजांनी केलेले महान कार्य. 19 फेब्रुवारी सोन्याच्या शिवनेरी किल्ल्यावर एक तारा चमकला. 19 फेब्रुवारी सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला आणि सरलेल्या मनाला, मरलेल्या मातीला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. असा हिंदुस्थानात एकच राजा, राजा शिव chhatrapati होऊन गेला, राजा शिव chhatrapati होऊन गेला. मावळे आम्ही मावळे आम्ही मी तुमच्या समोर शिवजयंती निमित्ताने भाषण सादर करीत आहे. chhatrapatishivajimaharaj हे एक आदर्श व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. त्या शिवरायांना बालवयात रामायण व महाभारताच्या गोष्टी सांगत असायच्या. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न शिवरायाच्या मनात रुजवले. शिवरायांनी वयाच्या 15व्या वर्षी मावळ्यासोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले.
नमस्कार प्रेक्षक, आम्ही तुमच्या समोर एक गीत साजरा करत आहोत. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
पेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही का जगात एक होता. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 19 फेब्रुवारी chhatrapatishivajimaharaj यांची jayanti आहे. मी सर्वप्रथम रयतेचे राजे chhatrapati shivajimaharaj यांना मनाचा मुजरा करतो. chhatrapati shivajimaharaj हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. मी वर्गातील विद्यार्थिनी आहे. आज 19 फेब्रुवारी या दिवशी महाराज शिवाजी महाराजांची jayanti असते. शिवाजी महाराज हे खूप खूप व पराक्रमी राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले व आईचे जिजाबाई असे होते.
या ठिकाणी jayanti साजरी होत आहे. त्या महामानवाने आपल्या सगळ्यांना हिंदूची अस्मिता, त्याचप्रमाणे मराठमोळ्या महाराष्ट्राची अस्मिता जागृत करण्यासाठी आणि या मराठमोळ्या महाराष्ट्रामध्ये मराठ्याचे स्वराज्य आणि त्या स्वराज्यातून सुराज्याची निर्मिती करण्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत केली आणि आपल्या आईच्या आदेशानुसार स्वराज्याभिषेकाचा अत्यंत प्रभावी सोहळा या महाराष्ट्रामध्ये पार पाडला आणि साता समुद्रापार त्या थोर महात्म्याने महाराष्ट्राची अस्मिता पोहोचवली. त्या छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आपण शब्दामध्ये व्यक्त होऊ शकत नाही, कारण त्यांनी केलेले कार्य हे अथांग आहे, ते शब्दामध्ये व्यक्त करणे शक्य नाही. म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. शिवाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या आईला वाटत होतं की माझा शिवबा या वर्षानुवर्षे खितपत पडलेल्या आणि अनेक मुस्लिम राजवटीमध्ये अन्याय अत्याचार भोगत असलेल्या या समाजाला, या जनतेला एकदाच मुक्त करेल आणि या महाराष्ट्रामध्ये जनतेचं राज्य म्हणजे रयतेचे राज्य होईल.